नमस्कार श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना, वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना जी केंद्र सरकारमार्फत चालवल्या जाते आणि तसेच तत्सम महाराष्ट्र शासनाद्वारा चालवल्या जाणाऱ्या मासिक अनुदानित योजनांसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, दिनांक 18/4/2025 या रोजी तुम्हाला मी एक अपडेट दिली होती की कोणकोणत्या महाराष्ट्रातील 6 विभागांपैकी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमधील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये जे आहे Sanjay Gandhi niraadhaar योजनेचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, दिनांक 18/4/2025च्या जे आहे व्हिडिओच्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी बनवत आहे. 9:03 पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये जे आहे, त्याचबरोबर वाडा तालुक्यामध्ये, तलासरी तालुक्यामध्ये सुद्धा जे आहे ट्रान्झॅक्शन 1500 रुपयांचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते झालेलं आहे, अशी माहिती आत्ताच माझ्यापर्यंत येते आहे. वाडा, तलासरी, त्याचबरोबर डहाणू हे जे 3 तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये जे आहे 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन जे मार्च महिन्याचं अनुदान आहे ते जमा झाल्याची जी आहे माहिती माझ्यापर्यंत पोहोचत आहे. त्याचबरोबर हा जो कोकण विभाग आहे, कोकण विभागातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा आत्ताच ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. बँकेचं नाव आहे State Bank of India Maharashtra. महाराष्ट्रामधील ज्या बँकेच्या शाखा आहेत त्या शाखांमध्ये जे आहे स्टेट बँक ऑफ इंडिया या महाराष्ट्रातील बँकेच्या शाखांमध्ये 9:05 ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, त्याचबरोबर गुहागर तालुक्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. खेड, गुहागर आणि त्याचबरोबर चिपळूण आणि लांजा या तालुक्यांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील महाराष्ट्राच्या शाखेत असलेल्या Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या खातेधारकांच्या खात्यामध्ये आज दिनांक 21/4/2025 रोजी 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे. हे जे पैसे आहेत हे तुमचे मार्च महिन्याचे पैसे आहेत. एप्रिल महिन्याच्या पैशांची, एप्रिल महिन्याचे पैसे जे टाकण्याची सुरुवात आहे ते दिनांक 1 ते 5 या तारखेच्या दरम्यान होणार आहे आणि 1 मे ते 5 मे या तारखेच्या दरम्यान होणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे संपूर्ण 100% जे आहे DBT प्रणालीमार्फत सेवा जी आहे, Sanjay Gandhi niraadhaar असो किंवा श्रावण बाळ असोत किंवा इतर कोणत्याही अनुदानित योजना असोत, 1 मे पासून जे आहे संपूर्णपणे 100% DBT प्रणालीमार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याची शासनाची जी काही योजना आहे ती योजना आहे की DBT मार्फतच जे आहे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शक्यतो होत असल्यास सर्व श्रोत्यांनी जे आहे DBT करून घेणे अत्यावश्यक आहे. पुढील जे आहे आमच्याकडे जो कोकण विभाग आहे त्या कोकण विभागातील अजून एका जिल्ह्याची जी आहे माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. पुढील जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. श्रोत्यांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या श्रोत्यांनी जे आहे ते लक्ष द्यायचं आहे. आमच्याकडे येत असलेल्या माहितीनुसार दिनांक 21/4/2025 रोजी बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत 3000 रुपयांचे ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्याकडे पोहोचत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यामध्ये बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत 3000 रुपये ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे. वेंगुर्ला तालुक्याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यामध्ये सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे. वेळ मात्र या ठिकाणी दिलेली नाही आहे, परंतु बँक ऑफ इंडिया या बँकेच्या शाखेमार्फत त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. त्याचबरोबर जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कणकवली तालुक्यामध्ये सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन कणकवली तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात झाल्याची माहिती आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कणकवली तर झालेलं आहे. त्याचबरोबर जे आहे कुठला आहे हा वैभववाडी तालुक्यामध्ये सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत येत आहे. वैभववाडीतील श्रोत्यांनी जे आहे कमेंट करून सांगायचं आहे की तुमच्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत किंवा नाहीत, कारण आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार दिनांक 21/4/2025 रोजी जे आहे वैभववाडी तालुक्यामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आहे ट्रान्झॅक्शन्स बँकेमार्फत केले जात आहेत. श्रोत्यांनो, जर तुमच्या मनातील शंका, तुमच्या मनातील प्रतिक्रिया किंवा तुमचे काही प्रश्न तुम्हाला जर आमच्यापर्यंत पोहोचवायचे असेल तर व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमची प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहू शकता, नोंदवू शकता. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला शासकीय धोरणांविषयी किंवा शासकीय योजनांविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती सुद्धा जाऊन त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर आमचे Telegram चॅनलसुद्धा आहे, ज्याला तुम्ही जॉईन करून तिथेसुद्धा वेगवेगळ्या योजनांसंदर्भात तसेच वेगवेगळ्या धोरणांसंदर्भात माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट मेसेजच्याद्वारे जे आहे आम्हाला संदेश करू शकता. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, या प्रकारे जे आहे मी आता तुम्हाला पुढील माहिती देतोय. पुढील आपला जो विभाग आहे तो आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी बँकांमार्फत ट्रान्झॅक्शन होत आहेत अशी माहिती आम्हाला मिळत आहे. त्यातील सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो आहे अमरावती जिल्हा आणि त्यातील अमरावती शहर, तालुका अमरावती या लोकांना जे आहे रुपये 3000चे ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आमच्यापर्यंत दिली गेली आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील धारणी तसेच चिखलदरा या तालुक्यांमध्ये सुद्धा ट्रान्झॅक्शन्स झाल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर धारणी, चिखलदरा त्याचबरोबर अमरावती शहरातील श्रोत्यांनी जे आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला अनुदान किती प्राप्त झालेलं आहे. 3000 झालं असेल 3000, 1500 झालं असेल तर 1500, किंवा थकीत अनुदान जर तुम्हाला मिळालं असेल तर त्याविषयीची सुद्धा माहिती तुम्ही तुमच्याद्वारे जे आहे कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. पुढील जो अमरावती विभागातील जिल्हा आहे तो आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यामध्ये सुद्धा ट्रान्झॅक्शन्स झाल्याची माहिती आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर कळंब तालुका, कळंब तालुक्यामध्ये सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातील जे कोणी कळंब तालुक्याचे श्रोते असतील त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला जो आहे अनुदानाचा लाभ मिळाला आहे का, मिळाला असेल तर तो कोणत्या महिन्याचा मिळाला, त्याविषयीची जी आहे माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर श्रोत्यांनो, व्हिडिओ खूप लांबच चाललेला आहे. आपण आज जे आहे पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे पुढील विभाग कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पर्यंत जे श्रोत्यांनो आपले जे jaijagat foundation चॅनल आहे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तसेच जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रमंडळींशी, परिवाराशी सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर भेटूया श्रोत्यांनो पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एखाद्या नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.